मंडळी, संध्याकाळचे 6:30 वाजले होते. चडचण शहरात दिवसाची गडबड मंदावली होती, पण स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेत मात्र काम सुरूच होतं. कर्मचारी आपल्या फाईल्समध्ये, कॅशमध्ये मग्न होते आणि त्याच क्षणी आली. गेट अर्धवट उघडच होतं. आत शिरले तीन अनोळखी लोक. चेहऱ्यावर काळे मुखवटे, हातात पिस्तूल आणि धारदार चाकू. अचानक संपूर्ण वातावरण बदललं. कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर भीतीची सावट आणि सगळ्यांनी शांत राहा, नाहीतर परिणाम भोगाल असा इशारा देत दरोडेखोरांनी कर्मचाऱ्यांचे हातपाय बांधले, कोणाचा गळा दाबला, कोणाला खुर्चीला जकडून ठेवले. बँकेत ओरडण्याचा आवाज दाबून ठेवला गेला. सगळं काही फक्त 20 मिनिटात घडलं. स्ट्रॉंग रूम उघडून त्याने रोकड आणि सोनं उचललं. थरथरणाऱ्या हातांनी कर्मचारी फक्त बघत राहिले आणि मुखवटे घातलेली ती सावलीसारखी मंडळी बँकेबाहेर. काही वेळाने एका ग्राहकाने बँकेत पाऊल टाकलं आणि डोळ्यासमोर उभी राहिली भयंकर दृश्य. कर्मचारी बांधलेले, घाबरलेले आणि कॅश काउंटर रिकामे. ताबडतोब पोलिसांना कळवण्यात आलं. आता प्रश्न आहे, हे दरोडेखोर कोण होते? कोट्यवधींची ही लूट गेली कुठे? आणि कर्मचारी कर्नाटक महाराष्ट्र सीमेवर असा धाडसी डाव कोणी आखला असेल? चडचण पोलिसांनी तपास सुरू केला आहे, पण गावभर एकच चर्चा आहे, बँक सुरक्षित नसेल तर मग सुरक्षित कोण? याबद्दल तुमचं मत काय, कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला लेटेस्ट व्हिडिओ पाहता येतील.